नमस्कार मित्रांनो मित्रांनो झी मराठीवरील सर्वांची लाडकी मालिका म्हणजेच कमळी. मित्रांनो, कमळी मालिका सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आली आहे. खूप लोक या मालिकेला बघण्यास पसंती देत आहे. मालिका खूप सुंदर आहे आणि लोकांच्या मनामध्ये लवकरच मालिकेने या ठिकाणी घर देखील करून ठेवलेलं आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व या ठिकाणी त्या मालिकेबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. मालिकेमध्ये जी व्यक्ती काम करते तिचं नाव आणि तिच्या जीवनशैलीची माहिती या व्हिडिओमधनं आपण घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्हालाही कमळी मालिका आवडत असेल तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आवडल्यास लाईक करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, कमळी हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीचं नाव आहे विजया बाबर. ती एक भारतीय अभिनेत्री आहे आणि एक मॉडेल देखील आहे. तिने मराठी चित्रपट आणि दूरचित्रवाणी मालिकांमध्ये देखील काम केलेलं आहे. तिने दोन हजार अठरामध्ये अस्सल सासर सुरेखबाई या मालिकेतून या ठिकाणी पदार्पण केलं होतं सिनेसृष्टीमध्ये. तिकडे देखील ती मालिका खूप आणि खूप फेमस झाली होती. त्यानंतर लागीर झालं जी, स्वराज्य रक्षक संभाजी यासारख्या मालिकांमध्ये देखील तिने काम केलेलं आहे. विजया बाबर हिचा जन्म एकोणीसशे पंच्याण्णव सालचा आहे आणि मूळ ती कोल्हापूरची आहे. मित्रांनो, कोल्हापूरमध्येच तिचं शिक्षण आणि तिचा जन्म देखील झालेला आहे. तिने ग्रॅज्युएशनपर्यंत डिग्री घेतलेली आहे आणि त्यानंतर तिला अभिनय क्षेत्राची आवड असल्यामुळे तिने तिचं करिअर इकडेच कंप्लीट करायचं असं ठरवलं होतं आणि तिला आता चांगला रिस्पॉन्स देखील येत आहे. कमळी मालिकेमधनं ती घराघरात पोहोचू जाऊ लागलेली आहे. तर मित्रांनो, कमळी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आणि व्हिडिओ अपडेटमध्ये मित्रांनो धन्यवाद.